बातमी आहे शिरोळमधून. गेल्या अनेक दिवसांपासून शिरूर अनंतपाळ पोलीस प्रशासनाच्या हद्दीतील असलेल्या निटूर सर्कलमधील शिरोळ वांजारवाड्यात सरपंचाच्या आशीर्वादाने सर्रासपणे अवैध धंदे खुलेआम चालू असल्याचे गावकऱ्यात बोलले जाते. खरंच अवैध धंद्यामध्ये नेमकं काय चालू आहे याची पडताळणी combing operation A P N Maharashtra news चॅनलने केले असता शिरूर गांजारवाडा गावातील मुख्य चौकातील एका हॉटेलच्या पाठीमागे तितली नावाचा अवैध धंदा जोमात सुरू असल्याचे दिसून आले. एवढंच नव्हे तर अवैध दारू, मटका आणि जुगार गावात सर्रासपणे खेळला जात असल्याने गावकऱ्यांना या अवैध धंद्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे येथील गावातील तरुण मंडळी व्यसनाच्या आहारी तर जातच आहेत, पण त्याचबरोबर त्या उपर अवैध धंदेकडे आकर्षित होत असल्याने परिणामी शाळा, कॉलेज, शिक्षण या महत्त्वाच्या गोष्टींवर तरुणांवर परिणाम होत असताना दिसत आहे. कमालीची बाब म्हणजे गावकऱ्यांना उघडपणे दिसते ते शिरूर अनंतपाळ हद्दीतील निटूर सर्कलचे बीट अंमलदार यांना शिरोळ वांजारवाड्यात चालू असलेले अवैध धंदे का दिसत नाहीत? या अवैध धंदेवाल्यांना अभय कोणाचा आहे? सरपंच, पुढारी का अधिकारी? ही चर्चा तर होतच आहे, मात्र पोलीस प्रशासनाला पुरावे जर हवे असतील तर हे पहा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओज.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.